नमस्कार, मी अदिती बापट. ऐकूयात काही ठळक घडामोडी. प्रधानमंत्र्यांपासून ते मुख्यमंत्र्यांसहित कोणत्याही मंत्र्याला अटक झाल्यास जर 30 दिवसांच्या आत त्याला जामीन मिळाला नाही तर 31व्या दिवशी त्याला राजीनामा द्यावा लागेल, असा कायदा केंद्र सरकार आणू पाहत आहे. सत्तेबाहेर जावे लागेल या भीतीनं सर्व विरोधी पक्ष याला विरोध करत आहेत, अशी टीका प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केली. राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांना भटक्या कुत्र्यासंबंधीचं धोरण तयार करण्याचे निर्देश सर्वोच्च न्यायालयानं दिले आहेत. दिल्ली NCR परिसरातले रेबीजची लागण झालेले आणि आक्रमक वृत्तीच्या कुत्र्यांना वगळता उर्वरित भटक्या कुत्र्यांना नसबंदी आणि लसीकरण करून त्यांच्या पूर्वीच्या परिसरात सोडण्यात यावं, असे निर्देश सर्वोच्च न्यायालयानं आज दिले आहेत. राष्ट्रीय लोकशाही आघाडीचे उपराष्ट्रपतीपदाचे उमेदवार CP Radhakrishnan यांना पाठिंबा द्यायला ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी नकार दिला आहे. CP Radhakrishnan झारखंडचे राज्यपाल असताना मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांना अटक करण्यात आली, याचाही उल्लेख त्यांनी केला. छत्रपती संभाजीनगरातल्या शेंद्रा बिडकीन औद्योगिक क्षेत्रात अर्थात ऑरिक सिटीत अनेक कंपन्यांना औद्योगिक भूखंड देण्यात आले आहेत. केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्रालयानं एका पत्रकात ही माहिती दिली आहे. यामध्ये 200 कोटी रुपयांची गुंतवणूक अपेक्षित असून सुमारे 1000 रोजगार निर्मिती होण्याचा अंदाज आहे. MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये आज 694 अंकांची घसरण झाली आणि तो 81,307 अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराच्या निफ्टीत 214 अंकांची घसरण झाली आणि तो 24,870 अंकांवर बंद झाला. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.